आजच्या भागात आपण पाहणार आहोत, शनायाला खूप राग आलेला होता, त्यामुळे ती तिच्या रूममध्ये येऊन सामान इकडे तिकडे फेकत होती. यातच चुकून तिच्या पायावर काचेचा फ्लॉवर पॉट पडला आणि त्याच्या काचा तिच्या पायात रुतल्या. तेवढ्यात कोणीतरी दरवाजा ठोठावते. आवाज ऐकून शनाया स्वतःला सांभाळते आणि दरवाजा उघडते. बाहेर गायत्री आणि शारदा उभ्या होत्या. गायत्री विचारते, शनाया काय झाले? आतून कसला आवाज आला? काही पडले का? शनाया म्हणते, हो काकू, चुकून माझ्या हातून फ्लॉवर पॉट खाली पडला, त्याचा आवाज असेल. गायत्री पुढे म्हणते, बाळा तू ठीक आहेस ना? तुला काही झाले नाही ना? तेवढ्यात त्यांचे लक्ष शनायाच्या पायाकडे जाते, जिथून रक्त येत होते. गायत्री घाबरून म्हणते, अगं तुझ्या पायातून रक्त येत आहे, अशी का उभी आहेस? चल इकडे बस, मी डॉक्टरांना बोलावते. शनाया मुद्दामून नाटक करते, जणू तिला खूपच दुखत आहे. गायत्री तिला रूममध्ये घेऊन बेडवर बसवते. खाली रक्ताचे डाग पडलेले दिसतात. गायत्री विचारते, इतके कसे काय लागले? शनाया सांगते, चुकून पॉट पडला, मी काचा उचलायला गेले तेव्हा पाय पडला आणि काचा रुतल्या. शारदा म्हणते, तू स्वतःची काळजी घेत नाहीस. गायत्री तातडीने डॉक्टरांना बोलवते. डॉक्टर शनायाच्या पायातून काचा काढून बँडेज करतात आणि सांगतात, जखमा खोल नाहीत, लवकर बरे होतील, फक्त आज उद्या आराम करा, मी औषधे लिहून देतो. तेवढ्यात गायत्रीला आठवते आणि ती म्हणते, डॉक्टर अंजलीचेही चेकअप करा, ती दुपारी पाय घसरून पडली होती. डॉक्टर गायत्रीबरोबर अंजलीच्या रूममध्ये जातात. अंजली रागाने अर्जुनकडे बघते, जणू म्हणते, मी नको म्हणत असतानाही तुम्ही डॉक्टर का बोलावले? अर्जुन म्हणतो, अंजली मी बोलावले नाही. अंजली गायत्रीकडे बघून विचारते, आई तुम्ही का बोलावले? गायत्री स्पष्ट करते, शनायाच्या पायाला दुखापत झाली म्हणून डॉक्टर बोलावले. मग ते आलेच होते तर तुझेही चेकअप करून घ्यावे असे वाटले. अर्जुन विचारते, मॉम शनायाला काय झाले? गायत्री सांगते, काच लागली, पण आता ती ठीक आहे. डॉक्टर अंजलीचे चेकअप करून सांगतात, काही काळजी नाही, ती ठीक आहे. अंजली अर्जुनला म्हणते, बघा मी सांगितलं होते मला काही झाले नाही, पण तुम्ही ऐकले नाही. गायत्री आणि डॉक्टर बाहेर जातात. अर्जुन शनायाच्या रूममध्ये येतो. शनायाला डोळे बंद करून बेडवर बसलेली असते, पायाला बँडेज बांधलेले. अर्जुन विचारते, शनाया तू ठीक आहेस ना? शनाया डोळे उघडते, अर्जुनला बघून हसते आणि म्हणते, हो ठीक आहे, तू इथे कसा? अर्जुन सांगतो, मॉमने सांगितले तुझ्या पायाला लागले म्हणून बघायला आलो. शनाया म्हणते, चुकून पॉट पडला, काचा लागल्या, पण आता ठीक आहे. अर्जुन तिला आराम करायला सांगतो आणि म्हणतो, काही लागले तर सर्वंटला बोलव, उठू नकोस. रात्री सगळे डायनिंग टेबलवर जमा होतात. शनाया खाली न आल्याने आजी विचारतात, शनाया कुठे आहे? शारदा सांगते, तिच्या पायाला दुखापत झाली, त्यामुळे तिचे जेवण रूममध्येच पाठवले.
आजी विचारतात, काय झाले? शारदा सांगते, काच लागली, पण डॉक्टरनी चेक केले आहे, दोन तीन दिवसात बरे होईल. सगळे गप्पा मारतात, जेवतात आणि झोपायला जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी अंजलीला जाग येते. ती अर्जुनच्या मिठीत असते. अर्जुन शांत झोपलेला असतो. कालच्या घटनेपासून त्याने अंजलीला क्षणभरही दूर केले नव्हते. अंजली त्याच्या केसांशी खेळू लागते. अर्जुनला जाग येते आणि तो म्हणतो, अंजली, हे काय करत आहेस? अंजली हसत म्हणते, तुमच्या केसांशी खेळत आहे. अर्जुन म्हणतो, तू लहान मुलगी आहेस का? हात काढ. अंजली म्हणते, नाही, तुम्हीही माझ्या केसांशी खेळता, मीही खेळेन. अर्जुन चिडवत म्हणतो, अशी मजा केलीस तर मीही काहीतरी करेन. अंजली त्याला चिडवते, तुमच्या पोकळ धमक्यांनी मी घाबरत नाही. अर्जुन पटकन तिच्यावर येतो, तिचे हात पकडतो आणि म्हणतो, आता बघ माझ्या धमक्या काय असतात. अंजली हलू शकत नाही आणि दोघेही खेळीमेळीने गप्पा मारू लागतात. अहो, हे तुम्ही काय करत आहात? प्लीज मला सोडा ना. अंजली म्हणाली. का? आता काय मी तुला सोडू? मगाशी मी तुला शांत बसायला सांगितलं, पण तू ऐकलं नाहीस. तुला माझ्या धमक्या पोकळ वाटत होत्या. मग आता तुला दाखवतो त्या किती पोकळ असतात. अर्जुन चिडवत म्हणाला. अहो प्लीज मला सोडा, बाजूला व्हा. मला आवरायचं आहे. आज संगीताचा कार्यक्रम आहे. मला लवकर खाली जायला हवं. उशीर झाला तर आई रागवतील. अंजली विनवणी करत म्हणाली. नाही, मी तुला अजिबात सोडणार नाही. माझ्या धमक्या पोकळ म्हणायला तुला आधी विचार करायला हवा होता. मगाशी तू माझ्या केसांशी खेळत वेळ घालवत होतीस, तेव्हा तुझी कामं आठवली नाहीत का? अर्जुन म्हणाला. अहो सॉरी ना, आता मला सोडा, नाहीतर खरंच आई ओरडतील. अंजली बोलत असतानाच बाहेरून कोणीतरी दरवाजा वाजवत होतं. ती म्हणाली, अहो आत्ता तरी सोडा, कोणीतरी बाहेर आलं आहे. अर्जुनला अंजलीला सोडायचं नव्हतं, पण दरवाजाचा आवाज ऐकून तो बाजूला झाला. अंजलीने पटकन दरवाजा उघडला. बाहेर शारदा, अर्जुनची काकू उभी होती. काकू, तुम्ही? काही काम होतं का? अंजलीने विचारलं. हो, अंजली वहिनी तुझी वाट बघत आहेत. पटकन तयार हो आणि खाली ये. शारदा म्हणाली. हो काकू, मी लगेच तयार होऊन खाली येते. अंजली म्हणाली आणि वॉशरूममध्ये गेली. त्याचबरोबर काही वेळातच अंजली तयार होऊन खाली हॉलमध्ये आली. तिथे सगळे जमले होते. अंजलीला पाहून शिवराज म्हणाले, अंजली बाळा, राधा आणि रुद्रचं लग्न झालं की मी राजस्थानला जात आहे. तिथल्या कंपनीत काही प्रॉब्लेम आहे. मी विचार करत होतो तू माझ्यासोबत ये. त्यानिमित्ताने तुझी सगळ्यांशी ओळखही होईल. बाबा, माझं राजस्थानला येणं खरंच गरजेचं आहे का? मी तिथे जायची इच्छा नाही.
अंजली नाराज होऊन म्हणाली. अंजली, मला माहीत आहे तिथे तुझ्या काही वाईट आठवणी आहेत. पण तिथे तुझं हक्काचं घर आहे. तुझ्या आईच्या आठवणी आहेत. तिथे गेल्यावर तुला बरं वाटेल. तुला आईपासून लांब जायला आवडेल का? शिवराज म्हणाले. त्याचबरोबर अंजली म्हणते, नाही बाबा, मला आईपासून लांब जायचं नाही. पण तिथे गेल्यावर त्या गोष्टी आठवतील, मला त्रास होईल, अंजली म्हणाली. अंजली बाळा, शिवराज बरोबर बोलत आहेत. तुझं लहानपण राजस्थान राजस्थानात गेलेलं. एक वाईट गोष्ट घडली म्हणून तू सगळं विसरू शकत नाहीस. शिवराजसोबत जा, आजी म्हणाल्या. आजीचं बोलणं ऐकून अंजली फक्त मान डोलावते. तेवढ्यात अर्जुन पायऱ्यांवरून खाली येत म्हणतो, कोण कुठे जात आहे? गायत्री म्हणाली, अर्जुन, राधा आणि रुद्रचं लग्न झाल्यावर अंजली शिवराजसोबत राजस्थानला जाणार आहे. नाही, अजिबात नाही. अंजली राजस्थानला जाणार नाही, अर्जुन ठामपणे म्हणाला. का? अंजली का जाणार नाही? तिथे तिचं हक्काचं घर आहे. तिथे लहानपण तिथलं आहे, गायत्री म्हणाली. मला बाकी काही माहीत नाही, पण माझा निर्णय फायनल आहे. अंजली राजस्थानला जाणार नाही. अर्जुन रागात बोलला आणि तिथून निघून गेला. त्याचबरोबर अर्जुन रागात गेल्याने सगळे एकामेकांकडे पाहू लागले. अंजली म्हणाली, प्लीज टेन्शन घेऊ नका. मी त्यांना नंतर समजावते. आपण आता संगीताच्या कार्यक्रमावर फोकस करूयात. सगळे हसले आणि संगीताच्या तयारीसाठी आपापल्या रूममध्ये गेले. दुपारी संगीताचा कार्यक्रम होता. अंजली रूममध्ये तयार होऊन खाली आली. ती अर्जुनची वाट पाहत होती, पण तो आला नाही. अंजली खाली गेली. गायत्री म्हणाली, अंजली, राधाला तयार करून घेऊन ये. अंजली बाहेर फार्म हाऊसकडे गेली. राधा स्काय ब्लू लेहेंगा घालून तयार होऊन बाहेर येत होती. तिचे मोकळे केस आणि लुक खूप सुंदर दिसत होते. अंजलीनेही पिंक लेहंगा घातला होता. तीही खूप सुंदर दिसत होती. अंजली राधाला घेऊन भोसले मेन्शनमध्ये आली आणि रुद्रच्या बाजूला बस बसवले. आजी स्टेजवर गेल्या आणि माईक घेऊन म्हणाल्या, हॅलो एव्हरीवन, आजच्या संगीतात कपल डान्स होणार आहेत. एक गेम खेळूया. तिथे एक बाऊल आहे. त्यातून प्रत्येकाने चिठ्ठी उचलायची आणि ज्याचं नाव येईल त्याच्यासोबत डान्स करायचा. चला सुरुवात करूयात. पहिल्यांदा गायत्री चिठ्ठी उचलणार. गायत्रीने चिठ्ठी उचलून आजींना दिली. आजींनी ती उघडली आणि आश्चर्याने म्हणाल्या, गायत्रीसोबत डान्स करणाऱ्या पार्टनरचं नाव आहे विक्रम.
त्याचबरोबर त्यानंतर विक्रम म्हणजेच अर्जुनचे वडील यांचे नाव ऐकून गायत्रीला आश्चर्य वाटले. तिला विक्रमसोबत डान्स करायचे नव्हते, पण विक्रमला खूप आनंद झाला होता. ते पटकन स्टेजवर आले. गायत्रीला डान्स करायची इच्छा नव्हती, पण अंजलीच्या आग्रहामुळे ती स्टेजवर गेली. दोघेही एकामेकांसमोर उभे राहिले आणि एकामेकांकडे पाहू लागले. तेवढ्यात अंजलीने गाणे लावले. मिलो न तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, हमें क्या हो गया है. हे गाणे त्यांच्या परिस्थितीला अगदी साजेसे होते. गायत्री आणि विक्रम हातात हात घेऊन डान्स करू लागले. विक्रम आपल्या भावना गाण्याद्वारे व्यक्त करत होते असे वाटत होते. त्यांना एकत्र पाहून आजींच्या डोळ्यात पाणी आले. कारण कित्येक वर्षांनी त्यांनी आपल्या मुलाला आणि सुनेची अशी एकत्र जोडी पाहिली होती. काही वेळात त्यांचा डान्स संपला आणि ते खाली आले. त्यानंतरनं शारदा बाऊलमधून चिठ्ठी उचलून आजींना दिली. आजीने चिठ्ठी उघडली आणि हसत म्हणल्या, शारदा, तुझा पार्टनर खूपच यंग आहे. तो आहे धैर्य. धैर्यशीलने आपले नाव ऐकून अनुकडे पाहिले. अनु अंजली आणि तनूजवळ उभी होती आणि धैर्यशीलकडे पाहून हसत होती. धैर्यशीलला अनुसोबत डान्स करायचे होते, पण आता त्याला त्याच्या होणाऱ्या सासूसोबत डान्स करावा लागणार होता. धैर्यशील आणि शारदा स्टेजवर गेले. त्यांची अवस्था पाहून अनु, अंजली आणि तनू हसत होत्या. अनुने मुद्दाम म्युझिक प्लेअरवर गाणे लावले. आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई. हे गाणे ऐकून धैर्यशीलने पाहिले तर अनु म्युझिक प्लेअरजवळ हसत उभी होती. तिने हे मुद्दाम केले होते. धैर्यशीलला नाईलाजाने शारदासोबत लाजत लाजत डान्स करावा लागला. त्याची अवस्था पाहून अनु, अंजली आणि तनू आणखी हसत होत्या. काही वेळाने त्यांचा डान्स संपला. धैर्यशील इतक्या वेगाने खाली आला जणू त्याच्या मागे भूत लागले होते. त्याची ही अवस्था पाहून सगळे हसू लागले. त्यानंतरनं तनूने चिठ्ठी उचलली आणि आजींना दिली. आजीने चिठ्ठी उघडली आणि हसत म्हणल्या, तनूचा पार्टनर आहे अमन. पण तनूने इकडे तिकडे पाहिले तर अमन तिथे नव्हता. तो अर्जुनसोबत बाहेर गेला होता. आजींनी तनूला अमनच्या मित्रासोबत डान्स करायला सांगितले. तनू त्याच्या मित्रासोबत डान्स करत होती. तेवढ्यात अमन अर्जुनसोबत परत आला. त्यांनी पाहिले तर तनू त्याच्या मित्रासोबत डान्स करत होती. मित्राचा हात तनूच्या कमरेभोवती आणि तनूचा हात त्याच्या खांद्यावर होता. ते पाहून अमनला प्रचंड राग आला. त्याचे डोळे रागाने लाल झाले. डान्स संपताच अमनने रागात तनूचा हात पकडला आणि तिला दुसऱ्या ठिकाणी घेऊन गेला. तनू म्हणाली, अमन, हे काय करत आहात? माझा हात सोडा. मला कुठे घेऊन चाललात? अमन रागात म्हणाला, तू आत्ता जो डान्स केलास तो खूप छान होता.
आणि तिला दुसऱ्या ठिकाणी घेऊन गेला. इकडे अंजलीने बाऊलमधून चिठ्ठी उचलून आजींना दिली. चिठ्ठीत एका मुलाचे नाव होते. आजीने ते नाव घेतले आणि तो मुलगा स्टेजवर येऊ लागला. तेवढ्यात कोणीतरी त्याची कॉलर पकडली. अंजलीने रागाने पाहिले तर तो अर्जुन होता. ती म्हणाली, अहो हे काय करत आहात? त्याची कॉलर का पकडली? तो माझा डान्स पार्टनर आहे. अर्जुन म्हणाला, अंजली, तू फक्त माझ्यासोबत डान्स करणार आहेस, समजलं? तुझा पार्टनर फक्त मीच आहे. अंजली रागाने म्हणाली, हे काय बोलत आहात? त्याची कॉलर सोडा. आता तुम्हाला माझी आठवण झाली का? तुम्ही तुमच्या कामात बिझी असता तेव्हा माझी आठवण होत नाही. मी किती वेळ तुमची वाट पाहिली, पण तुम्हाला काही फरक पडला नाही. आता मला तुमच्यासोबत डान्स करायचा नाही, अंजली म्हणते. पण अर्जुनने तिचा हात पकडला आणि तिला स्टेजवर घेऊन गेला. सगळे आश्चर्याने पाहत होते, कारण अर्जुनने कधीच असे समोर डान्स केले नव्हते. गाणे लागले, तुझे सोचता हूँ मैं शाम शामो सुबह, इससे ज़्यादा तुझे और चाहूँ तो क्या. अंजली रागाने अर्जुनकडे पाहत होती, तर अर्जुन प्रेमाने तिच्याकडे पाहून डान्स करत होता. त्यांचा डान्स संपला आणि ते खाली आले. त्यानंतरनं रुद्र आणि राधा स्टेजवर गेले. ते दोघेही खूप सुंदर दिसत होते. त्यांनी हातात हात घेतला आणि गाणे लागले, सुर्खवाला सोजवाला फैजवाला लव. ते एकमेकांच्या डोळ्यात पाहून डान्स करत होते. खूपच क्यूट दिसत होते. त्यांचा डान्स संपला आणि ते खाली आले. त्यानंतरनं बरेच जण डीजेवर डान्स करत होते. काही जेवत होते. बऱ्याच वेळाने संगीताचा कार्यक्रम संपला. कार्यक्रम संपताच धैर्यशीलने चुकून अनुजचा हात पकडला आणि तिला दुसऱ्या ठिकाणी घेऊन गेला. रुद्रनेही राधाचा हात पकडून तिला दुसरीकडे नेले. पण अंजली अजूनही अर्जुनवर रागवलेली होती आणि त्याला पूर्णपणे दुर्लक्ष करत होती, ज्यामुळे अर्जुनला त्रास होत होता. इकडे अमनने तुला जबरदस्तीने त्याच्या रूममध्ये आणले आणि दरवाजा बंद केला. तनूने रागाने त्याचा हात सोडवला आणि म्हणाली, अमन, तुम्ही वेडे आहात का? बाहेर फंक्शन सुरू आहे. मला इथे का आणलं? मला समजेल का नेमकं काय झालंय? अमन म्हणाला, तनू, तुझ्यावर फक्त माझा हक्क आहे, दुसऱ्या कोणाचा नाही, समजलं? तुझ्याजवळ दुसरं कोणीही येऊ शकत नाही. तनू म्हणाली, तुमच्याशिवाय माझ्याजवळ दुसरं कोणी कशाला येईल? तुम्ही उगाच राग करत आहात, शांत व्हा. अमन म्हणाला, मग थोड्या वेळापूर्वी तू त्या मुलासोबत डान्स करत होतीस, ते काय होते? एक मिनिट अमन, मी स्वतःच्या मर्जीने त्या मुलासोबत डान्स करत नव्हते.
खरं तर चिठ्ठीत तुझं नाव आलं होतं, पण तू तिथे नव्हतास, गायब झालास. पण आजींनी मला त्या मुलासोबत डान्स करायला सांगितलं म्हणून मी डान्स केला. तुला याचा इतका प्रॉब्लेम होतो तर वेळेवर इथे यायचं ना? पण नाही, तुला तुझी कामं महत्त्वाची आहेत, तनू रागाने म्हणाली. तनूचं बोलणं ऐकून अमन काहीच बोलला नाही. तो शांतपणे तनूच्या डोळ्यात पाहत होता. तिच्या डोळ्यातलं तिच्या डोळ्यात त्याला स्वतःबद्दलचं प्रेम आणि नाराज नाराजगी दिसत होती. अमन शांतपणे तनूजवळ गेला. तिच्या कपाळावर प्रेमाने चुंबन घेतलं आणि आपलं डोकं तिच्या डोक्याला टेकवून म्हणाला, I am very sorry Tanu, माझं चुकलं. मी वेळेवर तिथे यायला हवं होतं. मी तुला खरंच वेळ देत नाही, पण काय करू, प्रॉब्लेम असा झाला होता. काय झालं अमन, सगळं ठीक आहे ना? तनू घाबरत म्हणाली. हो, आता सगळं ठीक आहे. अर्जुनने सगळं सांभाळलं आहे, अमन म्हणाला. इकडे धैर्यशील आणि अनु टेरेसवर आले टेरेसवर आले होते आणि धैर्यशीलला पासून पळत होती आणि धैर्यशील तिच्या मागे धावत होता. त्याने तिचा हात पकडला, तिला स्वतःजवळ खेचलं आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, खूप मज्जा येत होती ना माझी मस्करी करायला, माझ्या परिस्थितीवर हसायला? एकतर मला माझ्या सासूसोबत डान्स करायला लावला, आता त्यात तू मुद्दाम ते गाणं लावलंस. तू माझ्याशी पंगा घेतलास, आता मी तुला अजिबात सोडणार नाही. धैर्यशीलचं बोलणं ऐकून आणि त्याने स्वतःला इतकं जवळ खेचल्याचं पाहून अनुच्या हृदयाचे ठोके वाढले. धैर्यशीलला ते स्पष्ट ऐकू येत होते. अनुने त्याच्या छातीवर हात ठेवून त्याला दूर करत म्हटलं, धैर्यशील प्लीज मला सोड, कोणीतरी बघेल. धैर्यशील हस हसत म्हणाला, डोंट वरी, इथे कोणी येणार नाही. खाली सगळे बिझी आहेत, तुला डिस्टर्ब करायला कोणी येणार नाही, त्यामुळे मी तुला सोडणार नाही. त्याने अनुला आणखी जवळ खेचलं. तो तिच्या डोळ्यात पाहत होता. अनु लाजून गाल लाल झाली होती. तिने लाजून नजर खाली केली. धैर्यशीलने हसत तिची अनुवटी पकडली, तिची नजर वर केली आणि पाहिलं तर तिचे गाल गुलाबी झाले होते. तो म्हणाला, मग सांग, तू जी चूक केलीस त्याची पनिशमेंट तुला काय हवी? अनु लाजत म्हणाली, तुम्ही जी पनिशमेंट द्याल ती मला मान्य आहे. अच्छा, म्हणजे माझ्या होणाऱ्या बायकोला मी जी पनिशमेंट देईन ती मान्य आहे? ठीक आहे, मग मला पनिशमेंट म्हणून किस हवं आहे. धैर्यशील म्हणाला.
अनुने डोळे मोठे करत म्हटलं, धैर्यशील, हे काय बोलत आहात? अजिबात नाही. मी तुम्हाला किस देणार नाही, समजलं? का? तू आज का किस देणार नाहीस? क्लबमध्ये तू स्वतःहून मला किस केली होतीस, मग आज काय प्रॉब्लेम आहे? धैर्यशील म्हणाला. काय? मी क्लबमध्ये तुम्हाला स्वतःहून किस केलं? नाही, असं होऊ शकत नाही. तुम्ही खोटं बोलत आहात ना? अनु म्हणाली. नाही, मी कशाला खोटं बोलेन? मी तुझ्याशी खोटं बोलून मला काय मिळणार आहे? खरंच विश्वास ठेव. तू नशेत का होईना पण मला किस केलं होतंस. त्यामुळे आज तू पूर्ण शुद्धीत असताना मला किस हवा आहे. धैर्यशील म्हणाला. अनुने धैर्यशीलच्या डोळ्यात पाहिलं. त्याच्या डोळ्यात तिला स्वतःबद्दलचं प्रेम आणि काळजी दिसत होती. ती कोणताही विचार न करता टाचांवर उभी राहिली आणि धैर्यशीलच्या ओठांवर चुंबन घेतलं. धैर्यशीलचे डोळे आपोआप बंद झाले. अनुने स्वतःहून रिस्पॉन्स दिल्याने धैर्यशीलनेही डोळे बंद केले आणि तिला चुंबन घेऊ लागला. दोघेही त्यांच्या एका वेगळ्या दुनियेत हरवून गेले होते.